शिवाजी महाराज स्वतःला राज्याभिषेक करून घेणार आहेत का त्यांच्याकडं बाळाजी आवाजी म्हणून होते किंवा मोरोपंत होते, त्यांना राज्याभिषेक करणार आहेत, अशा वदंता, अशा अफवा रायगडच्या रहाळात, रायगडच्या पायथ्यालाच उठलेल्या होत्या. हे आपल्याला समजते कशावरून? तर ते निराजी आपला
निराजी पंत.
निराजी पंत नाही, हेनरी ऑक्झिंडन जो इंग्रजांचा वकील राज्याभिषेकाला हजर होता, त्याचा दुभाषा नारायण सेनवी हा अगोदरच महिना 2 महिने रायगडच्या पायथ्याला येऊन राहिलेला होता. आणि त्या नारायण सेनव्यानं लिहिलेली पत्र, मुंबईला लिहिलेली पत्र ही उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये त्याने हे उल्लेख केले की कन्फ्युजन होतं की कोण करणार. कन्फ्युजन का होतं तर त्यावेळेला तो रायगडच्या पायथ्याला राहत होता. निराजी रावजीशी, शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात जे होते निराजी रावजी, त्यांच्याशी तो कम्युनिकेशन मध्ये होता, तरी त्याचं कन्फ्युजन होतं. म्हणजे जो मुख्य आहे, अष्टप्रधान मंडळातला मुख्य आहे, त्याच्याबरोबर कम्युनिकेट करणारा माणूस सुद्धा कन्फ्युजन मध्ये होता. कारण गडाच्या पायथ्याला अशा अफवा होत्या की महाराज स्वतःला राज्याभिषेक करणार नाहीत, तर का करणार नाहीत, तर ते त्या क्रायटेरियामध्ये बसत नाहीत.
बसत नाहीत.